फक्त नाटक करणारे काही लोक मला दिसतात. ते जे हे जे करू लागले नाटक हे मला पूर्ण दिसतोय. कुठून आलेले, कोणी पाठवलेले, कशासाठी पाठवलेले आहे, यांचा जरा समाचार तुम्ही जरा लॉकअप मध्ये घेतला तर दोन मिनिटात सरळ होतील. मला माहित आहे, माझा तालुका आहे, माझा मतदारसंघ आहे, परंतु नौटंकी लोक जे आहेत ते फक्त नाटक करतात. त्यांना कुत्र्यासारख्या मारा. जे गद्दार असल, जे प्रोग्राम मध्ये फक्त धिंगाणा घालण्यासाठी येणार आहे. खाली बसा, अरे खाली बसा. हे पुढचे मारा त्यांना दोन चार आणि घ्या लॉकअप मध्ये पाठीमागं, दोन मिनिटात सरळ होतात. हे तुम्ही बसा, हे बी बसवा, हे नाही काढा, यांना एक चांगला टोला द्या, दोन मिनिटात सरळ होतात. मला माहित आहे माझ्या मतदारसंघ आहे, परंतु काही शिकवलेले पोपटे आले असल तर त्या कंबळ मोडल्याशिवाय राहणार नाही आमचे लोक. अरे खाली बसा.